भारत लवकरच जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होणार आहे आणि होईलही. पण एकीकडे भारत डेव्हलप होत आहे तर तर एकीकडे भारतातील अनेक राज्य हे गरिबीशी लढत आहेत. भारताची गरिबी ही रेल्वेच्या जनरल डब्यात दिसून येते. व्हिडिओ पहा. या ट्रेनला एवढी गर्दी आहे की आपल्याला प्रश्न पडेल की ही काय शेवटची ट्रेन आहे की काय. लोक मिळेल त्या ठिकाणी कसेबसे उभे आहेत. काही लोक तर मोटरमनच्या कॅबिनच्या इथे चिटकून बसले आहेत. हा दुसरा व्हिडिओ बिहारचा असल्याचा दावा लोक करत आहेत, पण तसा सबळ पुरावा नाही. भारतातील अनेक ठिकाणांहून अशी गर्दी रोज देशाच्या गरीब राज्यांतून श्रीमंत राज्याकडे जात असतात. त्यामुळे सरकारने शहराबरोबरच खेड्यांचा विकासही करणे किती गरजेचं आहे हेच यातून समजते. बाकी तुम्हाला काय वाटतं, ही परिस्थिती सुधारेल की नाही ते comment मध्ये लिहू शकता व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.